की बार चार सौ या टार्गेटवर सगळे लोक काम करतील मोदीजींना आपकी बार चार सौ के पार म्हटलं आहे त्याच्यानं तीनशेच पाहिजे मोदीजीचं सरकार याले त्यांना एक अमरावतीची सीट गेली तरी चालेल ना स्वाभिमान टिकून ठेव मला वाटते लक्ष्मी जेव्हा नाव आपण देतो आणि या अमरावतीची घरची जेव्हा लक्ष्मी आपण म्हणतो सून म्हणून या जिल्ह्यामध्ये मी गेल्या तेरा बारा तेरा वर्षापासून काम करत आणि ॲज खासदार पाच वर्ष मी सतत लोकांमध्ये राहिली तर मला वाटते लक्ष्मीचे हाती हे अमरावतीकरांची इच्छा होती की माझे हाती कमळ गेला पाहिजे आणि त्याच लक्ष्मीच्या हाती आज कमळ आहे तर मला वाटते ज्यांची इच्छाप्रमाणे अमरावतीकरांची इच्छाप्रमाणे ते कमळ माझ्या हाती आहे तर मला वाटते ते आशीर्वाद नक्की माझे अमरावतीकर मला आणि तुमचा सामना झाला होता आता उमेदवार मी तेच म्हटलं की महायुतीमध्ये जोडेही पक्ष जोडेही घटक जोडेही नेते आहेत सगळे आदरणीय आहेत आणि सगळ्यांना मी नम्रपणेने विनंती करते की जे महायुतीमध्ये जेवढेही नेतेगण आहे माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहे त्यांनी एक सून म्हणून या जिल्ह्याची परिवाराची सदस्य म्हणून माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा ज्यांनी माझे अमरावतीचा विकास होईल ते मोदीजींसाठी काम करणार आहे सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे आणि सगळे आपल्या टार्गेट वर सगळे लोक काम करतील भाजपवाले पण म्हणत होते सगळा जिल्हा तिकडे गेलाय का यांना तिकीट देऊ नका हो मला याचं कौतुक वाटतंय आणि थोडं दुःखही वाटतं का ज्या रानानं भाजपचं कार्यालय तोडफोड करून भाजपच्या कार्यकर्त्यांना कानपडीत मारलं पालकमंत्र्याने तो बालकमंत्री आहे असं हिनवलं आता कार्यालय फोडणाऱ्यालाचे झेंडे घ्यालात तर ना कार्यकर्त्यांना हाती एवढी लाचारी तुम्ही सांगा म्हणजे भाजप असा पक्ष आहे दिसतं मला का ज्यानं कार्यालय फोडावं कार्यकर्त्याला मारावं चांगलं ठोकून धरावं त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे त्याला उमेदवारी द्यावं आणि त्याचे झेंडे हाती कार्यकर्त्याला घ्यायला लावायचं मला वाटतं एवढी लाचारी कुणावर येऊ नये कार्य कार्यकर्त्यांच्या मनाची किंमत त्यांच्या स्वाभिमान कुठलाही ठेवल्या गेला नाही वरिष्ठ नेत्यांनी तो पार धूळ धूळ करून पुरा सत्यानास करून टाकलेला आहे आमचं तर पांठप्रिय आमची स्वतःची आम्ही कुठेही जाणार कुठेही लावणार पण ज्यांनी भाजप मोठी केली प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठी ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले असे किती केसीमधले लोक आहे कार्यकर्ते आहे त्यांना काय भेटले तुम्ही सामान्य कार्यकर्त्यासाठी पक्ष म्हणून कधी उभं राहणार का उलट त्याच्यावर लाचारी अशा प्रकारचे वेळ यावी हे अतिशय चुकीचं आहे आणि मला वाटते हे आमच्यासाठीच नाही तर भाजप कार्यकर्त्यासाठी मोठा घात आहे त्यांच्यासाठी त्यांचा स्वाभिमान सगळा दुखावलेला गेलेला आहे अजूनही भाजपच्या कार्यकर्त्याचे फोन येतं चांगला निर्णय घ्या आम्ही सोबत राहू मग तुम्ही बाहेर पडण्यावर आणि उमेदवार देण्यावर ठाम आहात हां आम्ही आम्ही काय करतोय तुम्हाला माहिती आहे उमेदवार लाग वेळ आली तर उमेदवार देऊ चांगला उमेदवार भेटला तर नाहीतर मग चांगल्या उमेदवारी दे पाठिंबा देऊ दोन गोष्टी आहे इथं संविधानही वाचवायचं आहे कारण कोर्टात केस चालू असताना उमेदवारी जाहीर होणं आणि दुसऱ्या इकडे छत्रपतीचा स्वाभिमान आम्हाला जिवंत ठेवायचा आहे अमरावतीकर याचं निश्चितच भान ठेवणार आणि आम्ही सगळ्या लोकांना सांगतो आहे का आता अडचणसाहेब उमेदवारी भरणार होते त्यांना आम्ही सगळ्यांना सांगतो आहे का आता कोण निवडून येणार याच्यापेक्षा कोणाला पाळायचं हे एकदम निश्चित झालं पाहिजे त्यासाठी आम्ही कामाला लागलो आहे चांगला उमेदवार भेटला निवडून येत असेल तर उभं करू नाही भेटला तर सक्षम उमेदवाराला पाठिंबा देऊ मुख्यमंत्र्यांकडे तुमची बैठक झाली काय त्या बैठकीत नेमकं ठरलं आम्हाला आता बैठकीचे विषय संपलेले आहे आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिव्यांग मंत्रालय दिलं आणि म्हणून आमचं त्यांच्या प्रति अजूनही आमच्याजवळ आदर आहे आम त्यांच्याप्रती राणा जरी काही बोलला मतदारसंघात येऊन खोकेवाला आमदार आहे सत्तेत राहायचं सत्तेची पुरी आम्ही पाहतोय मजा लुटायची निधी आणायचा आणि आमच्यामुळं सत्ता आली म्हणून पुन्हा खोकेवाला म्हणून बदलामय करायचं वास्तविक बच्चूकूळनं खोके घेतले असते ना तर एखाद्या पार्टी तुझ्यासारख्या एखाद्या पार्टीत जाऊन पुन्हा चमचेगिरी करून एखा प्रत्येक वेळनं वेगवेगळ्या पक्षाचे तिकिटा पाठिंबा आम्हाला घेता आला असतात ते चमचेगिरी बच्चूकूळनं केली नाही आयुष्यात पैसा आमच्यासाठी महत्त्वाचा नव्हता हो आजही आम्ही शिंदेसाहेबाचे आभार का मानतो आहे का ते दिव्यांग मंत्रालय दिलं जे आंदोलन पंधरा वर्ष आम्ही चालवलं आणि ज्याच्यासाठी चालवलं ते एका जाण्यानं जर आमचं मंत्रालय निर्माण होत असेल तर ते आम्ही स्वीकारलं आहे पण त्यालाही बदनाम करण्याचं काम रानानं केलेलं आहे आणि मग तो सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात आहे आणि एकंदरीत या अमरावती जिल्ह्याचे होणारी व्यवस्था इथं संत्राचे भाव पडले लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला गेला नाही सोयाबीन असेल कापूस असेल या सगळ्या याचाल पतन होत असताना फिनलेमिलचे भोंगे बंद झाले रेल्वे चालले नाही विमान उडलं नाही कुठलंही एक चांगलं काम या जिल्ह्यात झालेलं नाही सत्ता असतानासुद्धा तर या सगळ्याचा स्वाभिमान टिकवण्यासाठी पुन्हा अमरावतीकर अभिमानानं ह्या गोष्टी सगळ्या डोक्यात घेईल आणि नवनीत राणाला पाळण्याची शपथ घेईल त्यासाठी आम्ही कामाला लागू हो नवनीत राणा यांनी असं आवाहन केलं की महायुतीतील जे घटक तुम्ही सारखे साहेब असेल मी त्यांना हात धोडून विनंती करते किंवा त्यांनी आता मोदीजींना चारसं पार करण्यासाठी आणि मला आशीर्वाद द्यावा असं त्यांनी का सांगितलं मला वाटते मी त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो का मोदीजींना आपकी बार चार के पार म्हटलं आहे त्याच्यानं तीनशेच पाहिजे मोदीजीचं सरकार याले त्यांना एक अमरावतीची सीट गेली तरी चालेल ना स्वाभिमान टिकून ठेवा दाखवा अमरावतीकर आम्ही अमरावतीकर आहे म्हणून हा पंजाबराव देशमुखांचा जिल्हा आहे गाडगेबाबाचा आहे तुकडोजी महाराजांचा जिल्हा आहे हा अभिमान बाळगून अमरावतीकर समोर समोर आले पाहिजे जिथं लोकशाहीचं पतन रोज केलं जातं ज्या उमेदवाराकडून त्या उमेदवाराला आता घालवलं पाहिजे ही खऱ्या अर्थानं अमरावतीकरांनी स्वीकारावं भाजपच्या चाहत्यांनी पण आता चारशेच्या वर जर सीटा जात असेल तर एक सीट जाऊ द्या ना कार्यकर्त्यांनीसुद्धा मला वाटते या भूमिका घेतल्या पाहिजे आणि एक दमदार पाऊल समोर टाकलं त्या नवनीतरांनी म्हटलं की एक न